की त्यांनी जी खोटी केस तक्रार आमच्या माऊली तुरकणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर दाखल केलेली, ती त्यांनी मोठ्या मनाने माघार घ्यावी, त्याच्यात त्यांचा मोठेपणा राहील. इथून पुढे पिपाडा साहेब प्रचाराच्या निमित्ताने जरी आले आणि वाकडं तिकडं बोलले तर त्यांना या गोष्टीचा जाब आमचे ग्रामस्थ 100% विचारतील.
अहो, त्या राहता शहरात 6 इंची गटारी केल्यात तुम्ही. आमच्या गावात सुद्धा बघायला मिळणार नाही. 2 फुटे गटारी आहेत आमच्या गावात. तुम्ही त्या राहत्याचं वाटोळं करून ठेवलं. शिर्डी बघा. तुम्ही आमच्या गावात येऊन पंचायती करण्यापेक्षा तुमचं तुमचं जर तुम्ही बघितलं ना, ते जास्त योग्य होईल. आता तर तुम्ही कुठल्या पदावर नाही येणार पण नाही, ही आम्हालाही खात्री आहे.
मागच्या नगरपालिकेचे ते विखेंच्या मांडीला मांडी लावून बसले, त्यावेळेला विखे पाटील गुंड नव्हते. आणि जर विखे पाटील गुंड असतील तर पिपाडा त्याच्यापेक्षा महागुंड आहे असं म्हणून ते त्यांच्या बरोबर राहिले असं आमचा त्यांच्यावर आरोप आहे. आणि पिपाडांवर काही लोक या ठिकाणी होते प्रेम करणारे. प्रत्येकाचा विचार वेगळा असतो, अनेक विचारांचे लोक अनेक ठिकाणी असतात. पण आता ज्यांनी त्यांना बोलवलं, ज्यांनी त्यांना आरतीला बोलवलं, ज्यांनी त्यांना दर्शनाला बोलवलं, त्यांची अशी धारणा झालेली आहे की आपण खूप मोठी चूक केली आणि आता इथून पुढं आपण अशी चूक करणार नाही, असं ते लोक खाजगीत आमच्याशी बोलतायत.
ती शांतता भंग करायचा प्रयत्न करू नका, अन्यथा आम्हाला या सर्व गावकऱ्यांना ग्रामपंचायतला विशेष ग्रामसभा बोलावून तुम्हाला गावबंदी करावं लागेल.
14 तारखेला आमच्या रुई गावामध्ये गणपतीच्या आरतीसाठी पिपाडांना काही युवक मंडळांनी बोलवलेलं होतं. गणपतीची आरती म्हणजे आपलं आराध्य दैवत आहे. आमच्या गावचं हनुमान मंदिर हे आमचं आराध्य दैवत आहे. आणि या ठिकाणी अनेक राजकीय पुढारी येतात, राजकीय लोक येतात, ते मारुतीचं दर्शन करतात. या ठिकाणी आम्ही सगळे सर्वपक्षीय लोक, म्हणजे इथं काही पक्ष, एकच पक्ष आहे, तो म्हणजे विखे पाटील पक्ष. पण आम्ही आजपर्यंत आमच्या गावाच्या इतिहासात कधीही कोणाचा अपमान केलेला नाही किंवा कोणाला एक शिवी सुद्धा दिलेली नाही. माऊली तुरकणेंनी जर असं काही केलं असेल तर त्याचे पुरावे मारुती मंदिराच्या सीसीटीव्ही आणि ग्रामपंचायतच्या जुन्या सीसीटीव्ही मध्ये आहेत, ते सगळ्यांनी बघावे आणि मग त्यांनी आरोप करावे. पिपाडा साहेबांचं काय आहे, 5 वर्षे मागच्या नगरपालिकेचे ते विखेंच्या मांडीला मांडी लावून बसले, त्यावेळेला विखे पाटील गुंड नव्हते. आणि जर विखे पाटील गुंड असतील तर पिपाडा त्याच्यापेक्षा महागुंड आहे असं म्हणून ते त्यांच्या बरोबर राहिले असं आमचा त्यांच्यावर आरोप आहे. त्यांनी विनाकारण सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, विखे पाटलांनी या मतदारसंघावर 50 वर्ष राज्य केलेलं आहे. लोकही त्यांच्यावर प्रेम करतात, जनता त्यांच्यावर प्रेम करते, कारण सगळ्या प्रकारचे काम असतील, सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, राजकीय असतील किंवा लोकांच्या नोकरीच्या निमित्ताने कामं असतील, हे सगळे कामं करणारं एकमेव व्यक्तिमत्व आहे, ते म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील, स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील, अण्णासाहेब म्हस्के काही काळ आमदार होते या मतदारसंघाचे आणि सुजयदादा विखे पाटील आता नवीन नेतृत्व या ठिकाणी आलेलं आहे. परंतु कधीही त्यांनी असे संस्कार आमच्या लोकांवर केले नाही की बुवा दुसऱ्या राजकीय पक्षाचा पुढारी गावात आला आणि आमच्या विरुद्ध काही बोलायला लागला तर तुम्ही त्यांना चोपून काढा, तुम्ही त्यांना धुवून काढा, तुम्ही त्यांना जीवे मारायची धमकी द्या, असा काहीही प्रकार या ठिकाणी झालेला नाही. त्याचे सगळे पुरावे या ठिकाणी उपलब्ध आहेत. बिनबुडाचे आरोप करून पिपाडा साहेबांनी विखे पाटलांवर, विखे पिता पुत्रांवर गुंड म्हणून आरोप करू नये, कारण सगळ्या तालुक्याला नव्हे राज्याला माहिती आहे की विखेंनी कधीही गुंडागर्दी करून राजकारण केलेलं नाहीये. विकासाच्या राजकारणावरच ते बोलतात आणि विकासच करून दाखवतात, अशा प्रकारची त्यांची ख्याती आहे. म्हणून पिपाडा साहेबांच्या त्या वक्तव्याचा मी निषेध करतो आणि त्यांना एक आव्हान करतो की त्यांनी जी खोटी केस तक्रार आमच्या माऊली तुरकणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर दाखल केलेली, ती त्यांनी मोठ्या मनाने माघार घ्यावी, त्याच्यात त्यांचा मोठेपणा राहील. अन्यथा माऊली तुरकणेंनी त्यांच्यावर केस दाखल केलेलीच आहे. परंतु इथून पुढे पिपाडा साहेब प्रचाराच्या निमित्ताने जरी आले आणि वाकडे तिकडे बोलले तर त्यांना या गोष्टीचा जाब आमचे ग्रामस्थ 100% विचारतील. कारण विखे पाटलांचे संस्कार आमच्यावर हाणामारीचे नाहीये, गुंडागर्दीचे नाहीये. प्रेमानेच आम्ही विचारू, वैचारिक बुद्धीतूनच त्यांच्याशी आम्ही बोलू. परंतु त्यांनी जर मनाचा मोठेपणा दाखवून ही केस मागे घेतली तर त्यांचा मोठेपणा राहील आणि या गोष्टीला पूर्णविराम मिळेल. ही भारतीय लोकशाही आहे, संविधानाचं पालन सगळे करतात. या ठिकाणी अनेक राजकीय पुढारी येतात. आमच्या हरिनाम सप्ताहानिमित्त या ठिकाणी विवेक कोल्हे आले होते, माननीय घोगरेताई आल्या होत्या, पिपाडा साहेब स्वतः आले होते. त्या सगळ्यांचा आदर सत्कार आमच्या गावाने केला. परंतु आता आपण काल परवा पाहिलं असेल की बाळासाहेब थोरातांनी शिर्डी, सावळीविहीर, राहता या ठिकाणी गणपतीच्या आरत्या केल्या. निलेश लंके आले, त्यांनी गणपतीच्या आरत्या केल्या, अनेक ठिकाणी भेटी दिल्या. परंतु असं जर असतं की विखे पाटलांचे गुंड येऊन राजकीय लोकांना त्रास देतात तर ते त्या ठिकाणी पण दिसलं असतं. पण असं काही झालेलं नाहीये, असं काही होत नाही. आणि पिपाडांवर काही लोक या ठिकाणी होते प्रेम करणारे, प्रत्येकाचा विचार वेगळा असतो, अनेक विचारांचे लोक अनेक ठिकाणी असतात. पण आता ज्यांनी त्यांना बोलवलं, ज्यांनी त्यांना आरतीला बोलवलं, ज्यांनी त्यांना दर्शनाला बोलवलं, त्यांची अशी धारणा झालेली आहे की आपण खूप मोठी चूक केली आणि आता इथून पुढं आपण अशी चूक करणार नाही, असं ते लोक खाजगीत आमच्याशी बोलतायत.
हा.
तुम्ही सरपंच आहेत ना गावचे?
नाही होत.
त्या हिशोबाने बोला.
हा, माहिती सर काय?
माजी सरपंच आहेत.
माझे सरपंच आहे ना ते.
हा, मग सरपंच या नात्याने मी सांगतो म्हणा की गावात सगळ्यांना येण्याची मुभा आहे.
मिसेस सरपंच.
तुम्ही गावात आले तर आम्ही सगळ्यांनी स्वागत पण केलं, तरी देखील तुम्ही हा चुकीचा आरोप गावकऱ्यांवर केला, हा कदापि योग्य.
दस जातो मग.
त्यांना आहे ना शब्दाला चार्जेस आहे त्यांच्या देवाकडे.
वहिनी जो पण बोलणारच नाही.
हा, रोज.
सर्व पत्रकार बंधूंचे खूप खूप धन्यवाद. आपण सर्व आम्ही बोलवल्यावर आलात. 14 तारखेला डॉक्टर पिपाडा साहेब आमच्या गावात आले होते. तर एक सरपंच म्हणून माझी अशी विनंती आहे त्यांना की आम्ही या गावात कधीही कुणालाही येण्यापासून अडवलं नाही. तुम्हालाही संविधानाने पूर्ण अधिकार दिलाय कोणत्याही गावात जाण्याचा, आरती करण्याचा. पण त्याच संविधानाने आम्हालाही अधिकार दिलाय की तुम्ही चुकीचं बोलले तुम्हाला जाब विचारायचा. त्यामुळे तुम्ही इथून पुढे गावात येताना मतदारसंघात कोणत्याही गावात जा, तुम्हाला जाब विचारला तर तुम्ही परत गुन्हे दाखल करणार का? 5 वर्ष तुम्ही विखे पाटलांच्या गाडीत फिरले, 5 वर्ष तुम्हाला सगळं चाललं, सत्ता भोगली. अहो त्या राहता शहरात 6 इंची गटारी केल्यात तुम्ही, आमच्या गावात सुद्धा बघायला मिळणार नाही. 2 फुटे गटारी आहेत आमच्या गावात. तुम्ही तर राहत्याचं वाटोळं करून ठेवलं. शिर्डी बघा. तुम्ही आमच्या गावात येऊन पंचायती करण्यापेक्षा तुमचं तुमचं जर तुम्ही बघितलं ना ते जास्त योग्य होईल. आता तर तुम्ही कुठल्या पदावर नाही येणार पण नाही, ही आम्हालाही खात्री आहे. पण आमच्या गावातून या गोष्टी तुम्ही करणं चुकीचं आहे. पण तुम्ही जर असं चुकीच्या पद्धतीने आमच्या कार्यकर्त्यांना गुंड म्हणत असाल तर तुम्ही जिथं बोललात, तुम्ही कॅमेऱ्यात CCTV footage आमच्याकडेही आहे, तुमच्याकडेही आहे.
त्या माध्यमातून आम्ही जेवढे आमचे तिथे कार्यकर्ते, वयोवृद्ध लोक उपस्थित होते, विखेंचे गुंड म्हणता, किती लोकांवर गुन्हे दाखल तुम्ही येऊन सिद्ध करून दाखवा, तर तुम्ही त्यांना गुंड म्हणा, तुम्हाला अधिकार आहे. आणि इथून पुढे जर तुम्ही असं वागणार असाल तर आम्हाला ग्रामपंचायतचा ठराव घेऊन ग्रामसभा, विशेष ग्रामसभा बोलवून तुम्हाला गावबंदी करावं लागेल. आजपर्यंत असं झालं नाही, पण ही गोष्ट करण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. 15 वर्ष झाले तुम्ही आमच्या गावात येऊन गेले होते. अहो, सांत्वन भेटीला येऊन सुद्धा तुम्ही राजकीय बोलता, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. गावात, आमच्या गावात तुम्ही सांत्वन भेटीला आलात आणि तिथे येऊन राजकीय बोलू राहिले. 30-30, 35 वर्षाची मुलं वारलेत आमच्या गावात, त्यांच्या घरात येऊन तुम्ही राजकीय बोलताय, जातीवाचक बोलताय. आमच्या गावाची शांतता खराब करण्याचं तुम्ही अजिबात पण प्रयत्न करू नका. 30 वर्षापासून राजकारणात सांगता, रात्री लोक आम्हाला फोन करता, याला कोण फोन करेल हो? विखे पाटील कुटुंबाकडून आमचं कुठलंही काम अडत नाही. आपल्याकडे एवढं चांगलं साहेब हॉस्पिटल आहे, प्रवराचं हॉस्पिटल आहे, विळद घाटाचं हॉस्पिटल आहे, अँब्युलन्स सुद्धा आमच्याकडे मोफत मिळते. तुम्हाला तुमचाही व्यवसाय आहे, तुम्हाला तुम्ही सांगता का साखर सम्राट आहे, ते करतील मदत. पैसा खूप लोकांकडे आहे, करोडपती लोकांकडे आहे, पण तो खर्च करायची दानत विखे पाटलांमध्ये, तुमच्यात नाही, हे ध्यानात ठेवा तुम्ही. 2 वर्षापूर्वी कोविड येऊन गेला, आमच्या गावात 45 लोकांचं त्यावेळेस निधन झालं कोरोनाने, त्यावेळेस का तुम्ही आमच्या गावात आले नाही? आज का तुम्हाला रुई गाव आठवलं? मारुती मंदिर प्रत्येक गावात आहे, गणपती प्रत्येक गावात आहे. ठीक आहे, तुम्हाला एखादा तुमचा असेल, तुमचा जवळचा नातेवाईक किंवा चाहता, त्यांनी बोलवलं तुम्हाला आरतीला, आरती करा ना तुम्ही. बाकीच्या गोष्टीत तुम्ही चर्चा करायचं काहीच काम नव्हतं. एकदम अशा पद्धतीने जर तुम्ही वागणार असाल तर तुम्हाला मी तर म्हणतो मतदारसंघात सुद्धा प्रत्येक गाव बंदी करून टाकील एकदम असं. आणि तुम्ही जे विखे पाटलाबद्दल जे आरोप केले, तुम्हाला त्याचा जाब विचारला, इतका राग आला, पण आम्ही आमच्या गावाचे प्रश्न सोडवायला समर्थ आहोत. आमचे विखे पाटील समर्थ आहेत. विखे पाटील कुटुंबांनी आम्हाला एक महिन्यापूर्वी आमच्या गावचे 20 किलोमीटरचे रस्ते मुर्मीकरण करून दिले, ते पण स्वतःच्या खिशाच्या पैशातून. 1 कोटी रुपयाचा निधी आम्हाला त्यांनी दिलाय. आता काल परवा दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत 1 कोटी 62 लाख रुपये आमच्या गावासाठी आलेले आहेत. जलजीवन मिशनचं 14.5 कोटीचं काम आमच्या गावात झालंय. 18 कोटीचा घनकचरा चा प्रोजेक्ट आमच्या गावासाठी पुढच्या महिन्यात काम सुरू होत आहे. जवळजवळ 200, 150, 200 कोटीच्या जमिनी आम्हाला मोफत गावठांसाठी दिलेल्या आहेत. तुमचं योगदान काय आमच्या गावासाठी? मागच्या 20 वर्षात तुम्ही 30 वर्षापासून राजकारणात हे सांगता, आम्हाला तुम्ही केलेलं एखादं काम सांगा. त्यामुळं तुम्ही कुठल्याही प्रकारे आमच्या गावात येऊन ही शांतता भंग करायचा प्रयत्न करू नका, अन्यथा आम्हाला या सर्व गावकऱ्यांना ग्रामपंचायतला विशेष ग्रामसभा बोलावून तुम्हाला गावबंदी करावं लागेल. ही वेळ आमच्यावर येऊ देऊ नका.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.